तोरणा आणि राजगडाच्या विजयानंतर शिवरायांचे सामर्थ्य विजापूर दरबाराला अस्वस्थ करत होते. आदिलशाहीच्या नजरेत हा बंडखोर मुलगा आता सत्ता पळवतोय हे स्पष्ट झालं होतं. आणि मग पाठवण्यात आला अफजल खान, राक्षसी ताकदीचा सरदार, जो यापूर्वी अनेक राजे गिळंकृत करून विजयी ठरला होता. खानानं आपली 10,000 पेक्षा अधिक सैनिकांचा फौज, हत्ती, घोडदळ, तोफा घेऊन प्रचंड मोहीम सुरू केली. वाटेत त्याने तुळजाभवानीचं मंदिर तोडले, गावावर आक्रमण केली, लोकांना छळलं, जाळलं. त्याला वाटलं शिवबा घाबरून आत्मसमर्पण करेल. पण शिवरायांनी युद्ध टाळून अफजल खानाला भेटीचं आमंत्रण दिलं. प्रतापगड किल्ला, जिथे शिवरायांनी भौगोलिक लाभ पूर्णपणे आपल्या बाजूला ठेवला. भेटीसाठी एक खास शिबिर उभारण्यात आलं. शर्ती ठरल्या, दोघंही थोड्याशा अंगरक्षकांसोबत भेटतील. 16 नोव्हेंबर 1659 शिवराय आणि अफजल खान प्रत्यक्ष भेटले. खानाने मिठी मारताच अचानक कट्यार उपसली, पण शिवराय सज्ज होते. वाघनख आणि बिचवा त्यांच्या अंगात होते. क्षणार्धात त्यांनी खानावर जबरदस्त प्रतिहल्ला केला. खान जखमी झाला. बाहेर थांबलेले मावळे संभाजी, कावजी, येसाजी कंक त्यांनी लागलीच अफजल खानाला संपवलं. बाहेरच्या अफजल खानाच्या फौजेवर शिवरायांच्या मावळ्यांनी अचानक गनिमी काव्याने हल्ला केला. संपूर्ण प्रतापगड परिसरात भगव्या झेंड्याचा विजय झाला. अफजल खानाचा पराभव साऱ्या भारताला हादरवणारा होता. हा विजय म्हणजे धैर्य, रणनीती आणि स्वाभिमान याचं यश होतं. आता लोकांना हे समजलं होतं, हा केवळ एक राजा नव्हे, हा स्वराज्यकर्ता आहे.